हे दुकान आहे, हे बघा, ही ताई काम करते. 20 रुपयामध्ये हा नाश्ता मिळतो. पुलाव म्हणते याला. भात आहे, चण्याची तर्री, त्याच्यावर कांदा, शेव. अगदी 20 रुपयामध्ये नाश्ता होऊन जातो. किती गर्दी आहे बघ. पार्सल पण देतात हे लोक. असं हे बसण्यासाठी बेंचेस आहेत. मेन रोडला लागून हे दुकान आहे. हे दादा आहे, पॅकिंग करतात आहे पार्सल. या ताई कांदा चिरला घेऊन जातात. त्यांच्याजवळ बोलायला फुरसत नाहीये. हे का दादा आहे, हे कांदा चिरणं, चहा देणं, हे यांचं दुकान. ते अगदी बोलायला फुरसत नसलेलं इथे काहीतरी करतात आहे. आता तिथे कांदा चिरत होते, चहावाला आला, त्याला चहा दिला आणि इथे हा चण्याचा रस्सा करतात आहे. दादा, तो चण्याचा रस्सा आहे की भाताचा आहे?
चण्याचा.
चण्याचा रस्सा. हे बघा एवढं मोठं. सकाळी किती वाजता येता तुम्ही?
सकाळी 4 वाजता.
6 वाजता. आणि सायंकाळी किती वाजता जाता?
6, 6:30.
7, 7:30. किती दिवस झाले तुम्ही दुकान सुरू केलंय? हा,
7-8 वर्ष झाले, पण 4 वर्ष तिथं होतो.
7. अच्छा, 4 वर्ष तिथे होतं, त्यांचे 7-8 वर्ष. हे बघा असं हे दुकान, एवढी घाई आहे बघा इथे. हे पार्सल, गर्दी बघा, सांभाळत नाही एवढी, सांभाळत नाही एवढी गर्दी. ग्राहक कांदा आपल्या हाताने घेतो, चम्मच आपल्या हाताने घेतो. इकडे ते चणे करत होते, आता दादा इथे कांदा चिरायला लागले. रोजचा किती होतो धंदा दादा?
रोजच्या 30 किलो माल.
30 किलो तांदूळ आणि चणे?
चणे तेवढं माहीत नाही, दादा आणतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळे भाऊ, दोघंही भाऊ मिळून करता का?
नाही, दादाचाच आहे धंदा.
अच्छा. मग तुम्ही काय करता?
मी इथं काम.
अच्छा.
बाहेरचे लावण्यापेक्षा घरचेच माणसं.
हो हो, बरोबर आहे, अगदी खरं आहे. हा धंदा कसा काय निवडला तुम्ही?
किती का म्हणजे सगळे बहीण भावंड हाच धंदा करताय. याच्या आधी कोण करत होतं? आजोबा, बाबा वगैरे करत होते? हा, त्या मोठ्या भावाने सुरू केला. अच्छा, मोठ्या भावाने सुरू केला. आता तुमचा हा फॅमिली बिझनेस झाला. तुम्ही शिकले किती? एज्युकेशन किती झालं तुमचं?
12वी.
अच्छा, मग काय पुढच्या शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी कुठे प्रयत्न केले का?
नाही.
हे बघा, हे दुकान आहे, फुलराई यांचं दुकान याच्या आधी समोर होतं. गुणगुण पुलाव सेंटर असं तिथे लिहिलेलं आहे. बघा, गर्दी बघा, सगळे कामकरी, स्टुडंट, लेबर असे सर्व लोक या हॉटेलमध्ये येतात आणि हा 20 रुपयाचा नाश्ता मनसोक्त खातात. तू किती वर्षापासून येतो इथे नाश्ता करायला?
10 साल.
हो, 10 साल से?
10 साल से.
झूठ बोल रहा है क्या? हाँ, सही में आता क्या 10?
एक महीने से.
कहाँ, यहाँ कहाँ रहता है?
मानेवाड़ा.
मानेवाड़ा से इधर कौन सा काम करता है?
यूपी का.
अच्छा, यूपी का. तो यहाँ नाश्ता करने आता है रोज दोनों?
अभी दुकान सोडून आलो मी. हा आला करून.
क्या है इस नाश्ते की विशेषता, क्या लगता है?
अच्छा लगता है.
अच्छा लगता है. और क्या विशेषता है?
और
पैसे कम लगते हैं, ये क्यों नहीं बताया?
पैसे कम नहीं.
कम नहीं?
अच्छा है.
हाँ,
टेस्ट अच्छा है नाश्ते का.
टेस्ट अच्छा है, लेकिन 20 रुपए में ऐसा मिलता नहीं है ना दूसरी तरफ. ये वाला, ये विशेषता है ना उसकी नाश्ते की, तो ये भी बताते आना चाहिए, है कि नहीं? कि 20 रुपए, 20 रुपए के यदि हम नाश्ता, ये समोसा खाते हैं तो इससे ये बेहतर है, है ना? अच्छा. ताई, इकडे बघ जा थोड्याशा रस्सा दिल्यावर. मी व्हिडिओ करते. हे बेरोजगारांना हा आदर्श द्यायचा आहे. हे बघा, कुटुंबाचा व्यवसाय असा होऊ शकतो. या दुकानाची विशेषता अशी आहे की दुकानाचा मालक एम्प्लॉई आहे आणि सांभाळणारे हे त्यांचे छोटे बंधू. ही मालकाची चुलत बहीण ही ताई. हा दादा जो आहे वाटणारा, हा दादा इकडे बघा, हा मावस भाऊ. किती वर्षापासून काम करता तुम्ही इथे?
अच्छा, करोनाच्या काळामध्ये. अरे वा, करोनाच्या काळात तुम्ही चांगली सेवा केली असणार लोकांची, हो ना? ताईचे बघा काम करण्याची हातोटी बघ,
ये पाच चाय.
ॲक्शू. हे पार्सल आहे, ते शिताफीनी करते ताई. ग्राहकांशी यांचं वागणं, कुठेही चिडचिड नाही. ग्राहक पण अगदी शांतपणे वाट पाहतात. आपला नंबर आला की प्लेट घेणार, खायला सुरुवात करणार. अशी ही गर्दी राहते.
ठीक आहे जान.
ताईंचं पार्सल सुरू आहे आणि हे इथे खाणाऱ्यांच्या या प्लेट्स.
चालते ना कांदेवाला.
गुंजन व्हेज पुलाव सेंटर असं या दुकानाचं नाव आहे. नुसता पुलावच मिळतो नाही, तर चहा सुद्धा इथे मिळतो. एवढ्याशा जागेमध्ये का हॉटेलसारखं हे चालतं येत आणि ग्राहकांना वाट पाहावी लागत नाही. अगदी 5 मिनिट देईल, 5 मिनिटात ऑर्डर तयार होते. इथे यांचं हे एवढं टिनाचं शेड, हे ही गॅस, हे बाकीचं पाण्याच्या टाकी, कूलर, पंखा, बाकीचं सगळं असतं. इथे हे पावसाचे बसायचे बेंचेस. असं हे पुलाव सेंटर आजच्या तरुणांना खरोखरच प्रेरणादायी असं हे आहे. संपूर्ण कुटुंब, नुसते सख्खे भाऊच नाही तर मावस भाऊ, चुलत बहीण हे सुद्धा या दुकानामध्ये गुण्यागोविंदाने काम करतात आहे आणि नोकरीच्या मागे न लागता आर्थिक सक्षमतेने जगत आहेत.